नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता नोव्हेंबर डिसेंबरचे तीन हजार रुपये कधी जमा होणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू असलेल्या कल्याणकारी योजनेच्या संदर्भात लाडकी बहीण योजना या नावाने नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा एकत्रित हप्ता तीन हजार रुपये जमा होणार असल्याची चर्चा आहे. मात्र या योजनेची महाराष्ट्रातील सद्यस्थिती आणि पात्रता निकष समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा तर मंडळी, महाराष्ट्र शासनाकडून महत्त्वपूर्ण सूचना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या लाडकी बहीण योजना या नावाने मासिक आर्थिक मदत देणारी कोणतीही योजना महाराष्ट्रामध्ये अधिकृतपणे लागू नाही. ही योजना मध्य प्रदेशात लाडकी बहिणा योजना या नावाने यशस्वीरित्या राबवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये मुलींसाठी आणि महिलांसाठी सध्या लेक लाडकी योजना ही मुख्य योजना कार्यरत आहे. बघा तर मंडळी, नोव्हेंबर डिसेंबर हप्त्याची सद्यस्थिती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आपण विचारत असलेल्या तीन हजारची एकत्रित रक्कम नोव्हेंबर दीड हजार प्लस डिसेंबर दीड हजार ही योजना महाराष्ट्रात नसल्याने हप्ता जमा होण्याची तारीख निश्चित झालेली नाही. भविष्यात अशी कोणतीही योजना लागू झाल्यास हप्ता जमा होण्याची तारीख आणि यादीतील नावे शासनाच्या अधिकृत घोषणेनुसार जाहीर केली जातील. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील लेक लाडकी योजना आणि मिळणारे टप्पे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्रात मुलींसाठी असलेली लेक लाडकी योजना ही जन्मापासून ते अठरा वर्षांपर्यंत मुलींना आर्थिक सहाय्य पुरवते. टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये मिळतात. बघा तर मंडळी, लाडकी बहीण योजनेची बघा तर मंडळी लाडकी बहीण योजनेची संभाव्य पात्रता निकष या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जरी ही योजना महाराष्ट्रात लागू नसली तरी भविष्यात जर लाडकी बहिणा योजनेच्या धर्तीवरती सुरू झाली तर तिचे संभाव्य पात्रता नियम खालीलप्रमाणे असू शकतात. वयाची अट, अर्ज करणाऱ्या महिलेचे वय एकवीस ते साठ वर्षांदरम्यान असणे आवश्यक. उत्पन्न मर्यादा, कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखांपेक्षा जास्त नसावे. बँक खाते, महिलेचे स्वतःचे बँक खाते आधार कार्डशी असणे अनिवार्य. अपात्रता, आयकर भरणारे, सरकारी नोकरीत असलेले किंवा पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असलेले लोक.
अपात्र ठरतील. बघा तर मंडळी, अर्ज आणि यादीत नाव कसे तपासावे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. लेक लाडकी योजनेसाठी अर्ज आवश्यक कागदपत्रासह, उदाहरणार्थ उत्पन्न दाखला, जन्म दाखला, शिधापत्रिका संबंधित विभागाकडे सादर करावा लागतो. भविष्यात लाडकी बहीण योजना सुरू झाल्यास अर्ज करण्याची प्रक्रिया बहुधा ऑनलाईन पोर्टल किंवा ग्रामपंचायत स्तरावर शिबिराद्वारे केली जाईल. पात्र अर्जदाराची यादी शासकीय पोर्टलवर प्रकाशित केली जाते. तुमचे नाव या यादीत असल्यास तुम्हाला थेट बँक खात्यात हप्ता मिळतो. नवीन योजना आणि हप्त्याच्या तारखांविषयी अधिकृत माहिती मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देत रहा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.